नमस्कार, To The Point या आमच्या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष कुमार शेट्ये आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. गेल्या काही दिवसांपासून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्यांच्या पक्षामध्ये म्हणजे शरद पवार गट जो आपण सध्या ओळखतो आहोत त्यामध्ये थोड्या घडामोडी घडत आहेत, त्याविषयी आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, my kokanमध्ये तुमचं स्वागत आहे.
काय
सगळ्यात पहिला प्रश्न, तुमच्या जिल्हाध्यक्षांनी तडकाफडकी राजीनामा दिला आहे, त्यांनी आरोग्याचं कारण दिलं आहे, हे त्यांचं म्हणणं एकदम खरं आहे की अंतर्गत काही नाराजी आहे?
त्यांचं वरवर पाहता ते खरं आहे, कारण मी दोन तीन दिवस त्यांना फोन करत होतो तर त्यांचा फोन स्विच ऑफ येत होता. माझा काही दुसरी काही कामं असतात पक्षाच्या बाबतीत, त्या बाबतीत एका उद्घाटनाला त्यांना पाठवायचं होतं नेवऱ्याला, तर ते त्याच्यासाठी मी फोन करत होतो, पण त्यांचा तो फोन काय दोन दिवस स्विच ऑफ होता, दोन्ही फोन स्विच ऑफ होते.
हम्म. हम्म.
पण ऐन वेळेला त्यांची पत्रकार परिषद आहे असं कळलं आणि मग ती पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असा राजीनामा दिल्याचं न कळालं मला.
हम्म.
खरं म्हणजे आमचं दुर्दैव आहे, एक तीन चार महिने, चार साडेचार महिनेच झाले होते त्यांना जिल्हाध्यक्षपद बहाल करून, आणि त्यांनी कामसुद्धा चांगलं केलं होतं ना, असं नाही, काम अत्यंत चांगलं झालं होतं. आता त्याचं काही कारण असेल म्हणजे माझे त्यांचे केव्हा तरी असे मतभिन्नता होते याच्यामध्ये कारभारामध्ये, पण त्याचं काही कारण असेल असं नाही मला वाटत.
हम्म.
मला त्यांनी जे पत्रकार परिषदेमध्ये घेतली आणि सांगितलं त्याच्यानंतर मी बऱ्याच वेळाला त्यांना फोनवरून कॉन्टॅक्ट केला, पण त्यांचा फोन स्विच ऑफ आहे. मला असं कळलं की ते ट्रीटमेंट खाली आहेत म्हणून असं कळलं, परंतु त्याचं बाकी बाकीचं काही हे नाही, परंतु आमचं खरंच दुर्दैव आहे, त्यांनी चांगल्या प्रकारचं काम चालू केलेलं होतं. आम्हाला असं वाटत होतं की त्यांच्या कामामध्ये आपल्याला जिल्ह्याला चांगल्या प्रकारची उभारी येईल आणि उभारी आल्यानंतर आपण चांगल्या प्रकारे, अगोदरच आम्हाला बरेच म्हणजे धक्के बसलेले आहेत, तर ते धक्के आत्ता कुठेतरी आम्ही सहन करू आणि आम्ही काहीतरी उभा करू असं वाटत होतं.
धक्के बसलेले आहेत.
त्यांच्या आजारपणाचं कारण जे आहे की काही त्याच्या अगोदर त्यांना काही दिवस अगोदर, काही महिने अगोदर त्यांची एन्जिओप्लास्टी झाली होती, ही पण खरी गोष्ट आहे.
बरोबर.
मला पण त्याच्या बाबतीमध्ये ते कामं त्याच्यानंतर करतील की नाही, परंतु ते ज्या जोमानं करत होते त्यावेळेला वाटलं होतं की मला ते कामं करतील, आपल्याला जिल्ह्यामध्ये फिरत आहेत आणि फिरल्यामुळे पक्ष चांगला जोर धरेल, उभा राहील असे मला वाटलं होतं. पण त्यांनी अचानक अशा प्रकारे म्हणजे त्याच्या प्रकृतीचे कारण असावंच, बाकी काय मतभेद असतात ना, असं नव्हे, आमचे काय मतभेद
पण मग तुम्हाला काय वाटतंय, आणखी काय वेगळं कारण आहे?
त्यांच्या एका गोष्टीच्या बाबतीत त्यांचा आमचा थोडासा मतभेद झाले होते, ते इथेच झाले होते, म्हणजे समोरासमोर झाले होते. आणि ते मतभेद जरी झाले असले तरी सुद्धा त्याच्यावर उपाय आहे, ते पक्षश्रेष्ठींकडे आपण जातो कधीतरी की बाबा असा माझं असं म्हणणं आहे, त्याचं म्हणणं, तुम्ही काही तो निर्णय द्या, आम्ही पक्षश्रेष्ठी निर्णय देतो तो मान्य करतो.
हम्म. बरोबर. बरोबर.
तर त्याच्या बाबतीमध्ये एका गोष्टी बाबतीमध्ये त्यांचे माझे मतभेद होते, नाही असं नाही.
हम्म.
रत्नागिरी ता शहराचा शहर अध्यक्ष हा आपल्याकडून गेलेला नव्हता, दुसऱ्या पक्षात गेलेला नव्हता, तो एकनिष्ठ पक्षाशी राहिला होता.
हम्म.
त्यांचं म्हणणं होतं की त्याला बदलायचं आपण, आणि त्याला बदलायचं कोणाला बदलायचं, तो नौसीन काजी म्हणून एक शहर अध्यक्ष आहे, शहर अध्यक्षाची इच्छुक आहे, जो युवक काँग्रेसचा जिल्ह्याचा कार्य कार्याध्यक्ष आहे कार्याध्यक्ष आहे त्याला आपण शहर अध्यक्ष करावं, त्याचं काम चांगलं या उदय आपले हे सुदेश मयेकरांचं.
हम्म. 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 असं कोणा कोणाचं म्हणणं होतं? सुदेश मयेकरांचं.
तर मी म्हटलं असं काही करू नका, आपल्याला ते एकनिष्ठ आहे जे त्यांना दुखवून चालणार नाही, आणि जर तुम्हाला करायचं असेल तर करा, परंतु हे अगोदर आपण श्रेष्ठींकडे जाऊन निर्णय घेऊ.
हम्म. आत्ता काय स्थिती आहे?
आता आता जायचे ते म्हणजे ते आहेत, म्हणजे ते बदलले नाही, बदलले गेले नाही, परंतु त्यांच्या मनात जर काय असं असेल तर मी एक
हां हां हां. त्यांचं असं म्हणणं होतं की माझं वय आहे सत्तेचाळीस आणि आमचे जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांचं वय आहे जास्त, आमच्या वयामध्ये खूप मोठी दरी आहे, त्याच्यामुळे मतभेद होतात आणि मला माझ्या वरिष्ठांची नाराजी ओढवून घ्यायची नाहीये म्हणून मी राजीनामा देतोय.
नाही असं जर ते म्हणाले असतील तर मग ठीक आहे, म्हणजे वय आहे, परंतु वय असला तरीसुद्धा अनुभव त्यांच्यापेक्षा जास्त आहे ना आम्हाला. मी जवळजवळ पंधरा वर्ष राष्ट्र जिल्ह्याचा राष्ट्रवादीचा अध्यक्ष, जिल्ह्याचा हा नाही, पण कसं आहे की हे म्हणजे मी त्यांना दोष देत नाही या बाबतीत, परंतु जिल्हा अध्यक्षपदाच्या इच्छुकतेसाठी म्हणून ज्या वेळेला आपण अर्ज करतो किंवा विनवण्या करतो किंवा विनंती करतो की मी मला जिल्हाध्यक्ष करा म्हणून, त्यावेळेला मी तर असणारच आहे ना.
नाही, ते पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटीने बोलले ते. हम्म.
मग त्यांना ती कल्पना होती की बाबा आपण हां कॉम्पिटिशन नाही, हां अध्यक्षपदासाठी, तर मग त्यांच्याशी जुळवूनच घ्यायला पाहिजे.
बरोबर, कॉम्पिटिटर आहोत म्हणजे अध्यक्षपदासाठी. हम्म.
आता मी एवढा हे आहे.
पण जेव्हापासून सुदेश मयेकर हे अध्यक्ष झाले तेव्हापासून तुमचे संबंध हे ताणले गेले होते. नंतर नंतर ते काय कसे होते ते जरा थोडक्यात सांगा.
नाही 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 संबंध तसे ताणले गेलेले नाहीत. मी माझी परिस्थिती अशी आहे की मी मी अशा प्रकारचा विचाराचा माणूस आहे की माझ्या मनाच्या विरुद्ध जरी झाला काही निर्णय पक्षश्रेष्ठीने घेतला तरी आपण तो जुळवून घ्यायचा, तो जास्त ताणायचा नाही.
हम्म. हम्म.
अशा प्रकारची भूमी माझी आहे, त्यांचीसुद्धा तशीच असावी. परंतु तरीसुद्धा मी त्यांच्याशी कधीही वाद किंवा आणखी काय ह्याच्यामध्ये संबंध म्हणजे ताणले गेलेले नाही. इथेच इथेच यायचे, इथेच बसायचे आणि इथेच काही तो निर्णय व्हायचा.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. आता याच्यामध्ये सध्या जे प्रेस कॉन्फरन्सेस घ्यायचे, म्हणजे तुमचे मिलिंद कीर आहेत ते प्रेस कॉन्फरन्स घ्यायचे, तेव्हा जिल्हाध्यक्षांना बोलवायचे नाही असा काही विषय होता का?
कसं आहे की असा एक विषय होता, त्याने मला सांगितलं होता की मला ते बोलवत नाहीत, पण दोन्ही बाजूनं टाळी एका हातानं कधी वाजत नाही. मिलिंद किरणा सुद्धा म्हणजे मी तो मिट मिटवायच्या प्रयत्नात आहे म्हणजे होतो. मिलिंद किरणा मी विचारलं, अरे बाबा तुम्ही त्यांना तसा आक्षेप आहे, तर मिलिंद कीर म्हणतात की ते कुठे मला पत्रकार परिषद घेतला आणि कार्यक्रम झाला तेव्हा कुठे मला बोलवतात.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांना मी बोललो बोललो तर ते म्हणतात की असं काही नाही आहे, मी मी काय त्याला बोलवणार नाही. माझी त्यानं तक्रार केला नव्हती जयंत पाटलांकडे, म्हणजे पाटील साहेबांकडे प्रदेशाध्यक्ष असताना मी नाही बोलवणार. आता आता एक बाजूनं ताणलेला आहे, दुसरा बाजू म्हणतो असा आहे, त्यातून काही तोडगा काढायचा म्हणून आम्ही प्रयत्नात होतो, नाही असं नव्हे. पण हे तडकाफडकी शांत होणारं नाही नसताना हे प्रकरण, अशा प्रकरणं अनेक प्रकरणं मी हाताळलेली आहेत आणि अनेक प्रकरणं ही मी शांत केलेली आहेत. परंतु ते शांत करायला काहीतरी अवधी लागतो, वेळ लागतो. पण ते होतं. म्हणजे आमचे जे मिलिंद कीर आहेत यांना त्यांनी बोलवायला पाहिजे हेही खरं आहे, आणि त्यांना ह्यांनी बोलवायला पाहिजे हेही खरं आहे.
शेटे साहेब, गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले गट तट हा चर्चेचा विषय आहे. ते का मिटत नाहीयेत, काय कारण आहे त्याची की दरवेळेला एक तर मुख्य पक्षच तुमचा आधी फुटलेला आहे, त्याच्यात इथे कार्यकर्ते किती आहेत हा विषय आहेच, पण त्याच्यात मग किती गटतट असावेत, काय म्हणजे हे कधी मिटणार आहे?
मी माझा अनुभव सांगतो तुम्हाला. पक्षामध्ये अशा प्रकारची काही व्यक्ती घुसली, ती ह्या कानाचं त्या कानाला, त्या कानाचं ह्या कानाला सांगणारी असली तर अशा प्रकारचे गटतट निर्माण होतात.
हम्म.
आणि ह्या अगोदर पण झालेले आहे, पण कोणीतरी चार पावलं मागे जायला पाहिजे.
हम्म.
माझ्या मनाच्या विरुद्ध काही गोष्टी घडल्या आहेत, नाही असं नाही, पण तरीसुद्धा मी चार पावलं मागे गेलो.
बरोबर.
मी काय त्या गोष्टी ताणून धरलेल्या नाही आणि ज्या ताणून धरलेल्या नाहीत त्याच्यामुळे पुढे जास्त काही वाढ झालेली नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म.
परंतु उदय सामंत असतील आमच्याकडेचे आमदार, माझे ह्या पक्षाचे आमदार असतील, ते तिकडे गेले, त्यांच्याशी काय तसा म्हणजे आमचा काय वादविवाद काय झालेला नाही, चांगले होते, संपर्क पण चांगला होता.
हा.
ते कशासाठी गेलेत, काय गेलेत याची म्हणजे अजून माझी शहानिशा झाली आहे ती त्यांची स्वार्थासाठी गेलेत एवढं नक्की आहे. परंतु गेले ते जाऊ देत, त्यांना लखलाभ होऊ, त्यांचं हे होऊ दे, म्हणजे अशा माझे आशीर्वाद असतील उलट की ते गेलेत ना, राहू देत त्यांना, त्यांनी मोठे होते, आणखी मोठे होऊ देत.
हम्म. हम्म.
परंतु तरीसुद्धा ज्यांना आपल्याला सामावून घ्यायचं आहे त्यांच्या बाबतीमध्ये ओढाताण करून वा निराळ्या हे करून जास्त ताणून घेऊन उपयोग होणार नाही. ते तुटतं जास्त ताणलं तर, हे मला कल्पना आहे आणि म्हणून अशा प्रकारची भूमिका मी स्वतःहून घेत आलेलो आहोत. आता आणखी जर गटतट होत असतील किंवा आणखी काय असतील तर समोरच्यांना सुद्धा विचार करायला पाहिजे की आपण ते जर मागे येत असतील की ते शांत राहत असतील, अधिक कोण तुमच्यासारख्यांशी जास्त काय, मी पत्रकार परिषदेत म्हणून बोलत नाही कधी.
हम्म हम्म.
आज तुम्ही विचारलात म्हणून मला बोलावं लागतंय, परंतु मी तेही काही करत नाही बाबा, नाहीतर मग पत्रकार परिषदेत असं होतंय तसं होतंय घ्या म्हणून जरूर आहे. मी आता मिलिंद किरांची पत्रकार परिषद मी बोलत नाही, मिलिंद कीर बोलतात, कळलं का, मी असतो त्यांच्याबरोबर.
हम्म.
परंतु अशा प्रकारचे वादा वादातीत मुद्दे जर असतील ना ते ते शक्यतो टाळावेत, अशा प्रकारची भूमिका माझी आहे, समोरच्यांची पण असावी अशा प्रकारचं माझं मत आहे. आणि हे जे काय होत आहे म्हणजे गटतट होत आहे ते आता आमचं दुर्दैव आहे असं म्हणायचं, दुसरं काय म्हणायचं.
सध्या त्यांनी राजीनामा दिलेला आहे, तो मंजूर झाला आहे का? काय स्टेटस आहे? तुम्ही वरिष्ठांशी बोलला आहात का?
नाही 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 मी वरिष्ठांना बोललो, त्यांनी राजीनामा दिला आहे, ते म्हणाले येऊ राजीनामा, मग आपण काय तो निर्णय करू. बरोबर.
तुम्ही त्यांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला?
कोणाशी
तुमचे जे जिल्हाध्यक्ष अजून आहेत, कारण अजून मंजूर नाही झाला आहे.
मी मी नाही मंजूर झालेला नाही. त्यांनी आहे त्या पदावर आणखी राहावं, आणखी काम करावं, माझं त्यांना सहकार्य असेल. उलट त्यांचं म्हणणं असेल की बाबा मी बाजूला व्हावं तरीसुद्धा व्हायला म्हणजे तयार आहे का, पक्षासाठी, पक्षाच्या हितासाठी आपल्याला चार पावलं मागे यायची आमची सगळ्यांची सगळ्यांचीच तयारी असते, माझी देखील आहे. परंतु अच्छा तडकाफडकी राजीनामा देऊन त्यांनी जाऊ नये असं मला पण वाटतं. आणि म्हणून मी सतत त्यांना फोन करतो आहे, मग मी त्यांना स्वतःला भेटायला जायला म्हणतो की त्यांचा फोन ऑफ आहे, स्विच ऑफ आहे.
आता ते ट्रीटमेंट घे म्हणून स्विच ऑफ आहे की कुठे दुसरीकडे गेलेत म्हणून स्विच ऑफ आहे याची काय कल्पना मला नाही.
तुम्ही आता बोललात
आज सकाळी सुद्धा करतोय फोन, आज सकाळी सुद्धा त्यांचा फोन स्विच ऑफ आहे.
नाही, आता तुम्ही बोललात की भेटायला जाण्याचा प्रयत्न करताय, म्हणजे काय प्रयत्न करताय?
दोन्ही. हो
जाणार आहात त्यांच्या घरी की कसं काय?
हो हो जाणार आहे ना, निदान आहेत की नाही ती खात्री करून जायला पाहिजे ना, म्हणून फोन करतो बाबा मी येतो आहे, तर त्यांचा फोनच स्विच ऑफ आहे.
सध्या त्यांनी कोणाकडे चार्ज सुपूर्द केला आहे का, की अजून सगळं जबाबदारी त्यांच्याकडेच आहे?
ना असं काय माझ्या ऐकिवात नाही कोणाकडे दिला आहे म्हणून. त्यांनी राजीनामा दिलेला आहे. आता राजीनामा स्वीकारायचा ना स्वीकारायचा की फेटाळायचा किंवा आणखी काय करायचं हे श्रेष्ठींचे अधिकार आहेत, आमच्या अध्यक्षांचे अधिकार आहेत, पवारसाहेबांचे अधिकार आहेत, ते ते काय ते करतील आणि त्याच्यानंतर काय तो निर्णय घेतील.
राजीनामा देण्यापूर्वी तुमच्याशी शेवटचं कधी बोलणं झालं होतं?
नाही नाही नाही, त्या माझे राजीनामा घ्यायच्या अगोदर माझ्या इथे आले होते, जवळजवळ आठ दहा दिवस अगोदर आले होते.
किती दिवस आधी? हम्म.
ते मी सांगितलं तो मुद्दा जो आहे ना शहर शहराध्यक्ष, नाही नाही संपर्क नाही, फक्त फोनवर काही बोलणे सूचना असतील का त्या होतात, आमच्या देण्याघेणं चालू होतं.
तो मुद्दा तेव्हाच झाला, त्याच्यानंतर तुमचा संपर्क कट झाला. हम्म.
एक एक हे होती रिक्वेस्ट त्यांना माझी की नेवऱ्यामध्ये एक हायस्कूलचं भूमिपूजन होतं, पायाभरणी समारंभ, तर त्याला तिकडची लोकं त्यांना निमंत्रण घेऊन गेले होते, परंतु त्यांचं घर सापडलं नाही नेवऱ्यातल्याला.
बरोबर. हां.
मग त्यांनी मला फोन केला की बा आम्हाला त्यांचं घर नाही सापडलं, तुम्हाला जशी पत्रिका दिलेली आहे तर तुम्ही त्यांना घेऊन या किंवा त्यांना निरोप द्या की असं असं आहे, म्हणून मी त्यांना निरोप देतो. तर ते काय त्यांनी त्यांचा फोन स्विच ऑफ होता म्हणून काय मला निरोप देता आला नाही.
हम्म. मग आता काय स्थिती राहणार आहे तुमच्या पक्षाची? सध्या ते असं म्हणालेत की मी पक्षामध्ये राहणार आहे, मग पक्षाने मला जर नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली तर मग ती लढायला तयार आहे मी, आमदारकीची जबाबदारी दिली तर ती सुद्धा लढायला मी तयार आहे. तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही आमदारकीची निवडणूक लढवावी त्यांनी, म उमेदवारी दिली तर पक्षानं, शिवाय नगराध्यक्षपदाची सुद्धा निवड उमेदवारी दिली तरी लढवावी, आम्ही त्यांच्या पाठीमागे राहू राहू. परंतु अशा प्रकारचं ज्या वेळेला आत्ताच प्रकृतीचं कारण आहे ते त्यांनी सांभाळावं. कारण मी माझं उदाहरण देतो समोर की माझ्या पाच वेळा एन्जॉप्लास्ट एन्जिओग्राफी झाले आहेत, तीन वेळा एन्जिओप्लास्टी झाली आहे, एकदा बायपास झाली पवारसाहेबांनी केलेली आहे स्वतः जाऊन.
ओके.
तर एवढं करून सुद्धा मी कार्यरत आहे ना, तर त्यांनीसुद्धा तसं एकदा अँजिओ आता ते त्यांची सम त्यांचं त्यांचं मत आहे, परंतु माझं मत असं आहे की त्यांनी त्याला न घाबरता विधीतपणे आपण कार्यरत राहायला पाहिजे.
हम्म, हम्म.
आता जर आमदारकीच्या निवडणुकीमध्ये जर असं काय झालं किंवा नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये झालं, स्वास्थ्य बिघडलं, तर उगाच हे होता कामा नये, आणखी पक्षाला अडचणीत आणता कामा नये.
हम्म, हम्म.
आता आमचा पक्ष अडचणीत आल्यासारखा झाला जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यामुळे.
जो चाललं होतं व्यवस्थित चाललं होतं, चांगलं काम चाललं होतं, पण ते अशा प्रकारे राजीनामा अचानक दिला आणि मला विश्वासात घेऊन जरी केलं नाही असतं तर, आणि हा मुद्दा बाबा मी म्हणतोय हा जो वादाचा मुद्दा असेल तर त्यासाठी त्या त्या मुद्द्यावरून सुद्धा मागे घ्यायची माझी तयारी होती, मागे यायची.
हम्म, हम्म.
का तर पक्ष संघटना हे एकजूट व्हायला पाहिजे, पक्ष संघटना टिकली टिकली पाहिजे.
बरोबर, हा, टिकली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. मग आता सध्या तुम्ही पक्ष जे तुमचे जे काही सगळे वाद सुरू आहेत त्याच्यामध्ये पक्ष चालवण्यामध्ये पक्षाची जी रोजची कार्य आहेत ती कशी चालत आहेत, काय अडचणी जाणवत आहेत का तुम्हाला?
नाही, असा असा आहे की माननीय प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी वेळोवेळी पक्ष कसा चालवायचा, काय करायचं, का क्रियाशील कार्यकर्ते कसे न नोंदवायचे, त्याच्यानंतर बूथ कमिट्या कशा करायच्या आहेत, त्याच्यानंतर गावोगावीची पक्ष हे करताना माउथ पब्लिसिटी कशी करायची आहे, त्याच्यानंतर गावोगावी एका वेळेला तुम्ही आठवड्यामध्ये किती गावांना कशा प्रकारचे भेट द्यायचे आहेत, तिथे विषय काय हाताळायचे आहेत वगैरे सगळं ह्याच्या अगोदर त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे नवीन आहेत, पूर्वीच्या अध्यक्षाला सुद्धा असं प्रकारचं सांगितलं गेलं होतं. आता हे नवीन आहेत, त्यांनी समजून घेतलं असेल, नाही घेतलं असेल तर त्यांनी समजून घ्यायला पाहिजे आणि करायला पाहिजेत. बूथ कमिट्यावरती आमचा जोर असतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, आणि तिथे तिथे बूथ कमिट्या आहेत, त्यांचे अध्यक्ष, त्यांचे सगळे, तर महिला महिला भगिनी ही पन्नास टक्के मध्ये आहेत आपल्या.
हम्म, हम्म, बरोबर. हम्म.
म्हणजे आपण जर दहा हजार असू तर पाच हजार लोकसंख्येची महिलांची असते, मग ती एवढी लोकसंख्या प्रचंड प्रमाणात असताना त्यांनासुद्धा आपल्याला साम सामावून घेतलं पाहिजे.
बरोबर, सामावून गेलं.
भगिनींना त्यांची त्यांची संघटना वाढायला प्रयत्न केला पाहिजे, मदत केली पाहिजे, आमच्यासारख्यांनी केली पाहिजे मदत.
शेवटचा एक प्रश्न विचारतो फक्त की सध्या जिल्हाध्यक्षांना तुम्ही भेटायला जाणार आहात, तुम्ही त्यांची मनधरणी करणार आहात, याबद्दलच?
हो हो ना, जाणार ना मी मी जाणार त्यांच्यासाठी, परंतु ते आहेत की नाही याची खात्री करून जाणार. म्हणून म्हणून मी फोन करतो. ते फोन काही जसे उचलत उचलत नाही म्हणजे बंद करून ठेवला आहे त्याने, परंतु तरीसुद्धा ते ज्या वेळेला असतील भेटतील त्यावेळेला मी जाईन, त्यांना रिक्वेस्ट करीन की बाबा असं काही करू नका. त्या कुठला मुद्दा माझा जर माझ्या मुद्द्यावरती जर असेल तर मी चार पावलं मागे येतो,
हम्म.
असं नाही आहे. पक्ष वाढायला पाहिजे शिवाय दुसरा, परंतु त्याचमध्ये ह्या मुद्दा जो मी मागे आलो तरीसुद्धा माझं हे म्हणणं असेल की श्रेष्ठी काय तो निर्णय घेऊ देत, श्रेष्ठींच्या निर्णयाच्या मागे आपण जाऊया नको, देतील तो निर्णय मान्य करू.
हम्म. हम्म.
बाकी काय त्याच्यामध्ये काही नाहीच होतं. म्हणजे मी स्वतःहून काहीतरी बाबा ताणून धरलं आहे वगैरे वगैरे त्याच्या बाबतीत नाही. आणि मा मी तर क्लिअरली हे आहे की आपल्याला केव्हा तरी दोन पावलं मागे यायला लागले तरीसुद्धा यायची तयारी आपल्याला पक्षहिताच्या दृष्टीनं बघायला पाहिजे आणि ते करू आपण.
धन्यवाद शेट्ये साहेब. हे होते कुमार शेट्ये, ज्यांनी सध्या राष्ट्रवादीमध्ये ज्या काही घडामोडी घडत आहेत त्याबद्दलचं आपलं मत इथे प्रदर्शित केलं आहे. जे जिल्हाध्यक्ष आहेत सुदेश मयेकर यांनी राजीनामा जरी दिला असला तरी अद्यापही तो मंजूर झाला नाहीये आणि त्यांनी तो राजीनामा मागे घ्यावा, पुन्हा एकदा जोमाने काम करावं असं ते भेटून आवाहन करणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार.
Thank you.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.